उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग 10वीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. हाताचे ठसे न येणाऱ्या करिता तहसील कार्यालय येथे कॅम्पचे आयोजन. तहसीलदार Digras यांचे उपस्थित राहण्याचे लाभार्थ्यांना आवाहन. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सामाजिक अर्थसहाय्य योजना अंतर्गत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी वृद्धापकाळ विधवा अपंग सेवा योजना अंतर्गत ज्या लाभार्थी यांचे डीबीटी करिता आधार कार्ड अपडेट झाले नाही, जसे की वयोवृद्ध असल्यामुळे हाताचे ठसे न येणे, डोळे स्कॅन न होणे, तसेच दिव्यांग लाभार्थी यांचे आधार अपडेट न होणे, अशा सर्व लाभार्थी यांचेकरिता तहसील कार्यालय Digras येथील सभागृहात 4 जुलै 2025 शुक्रवार रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत आधार कार्ड अपडेशन कॅम्पचे आयोजन केले आहे. याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात येते की Digras तालुक्यातील सर्व लाभार्थी यांनी सदर आधार कार्ड अपडेशन कार्डचा पुरेपूर लाभ घेण्याचे आवाहन मयूर राऊत, तहसीलदार Digras यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.